नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर बस स्थानकात गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशाचे सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या तीन महिला आरोपितांना अवघ्या दोन दिवसात अहमदपूर पोलिसांनी पकडून केले जेरबंद. दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अहमदपूर महिला किरण अमित स्वामी, वय वर्ष अठ्ठावीस व राहणार दोगरी, तालुका उदगीर या नांदेडकडे जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी तक्रारदार यांचे बॅगेची चैन उघडून आतील सहा तोळे सहा ग्राम वजनाचे सोन्याचे दागदागिने व चार हजार पाचशे रुपये असे एकूण तीन लाख चौतीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल चोरून नेले. त्यावरून तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन अहमदपूर येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक रवी बुरकुले हे दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी पोलीस स्टेशन अहमदपूरचे प्रभारी अधिकारी प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस करीत आहेत. अधीक्षक नवदीप अग्रवाल यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकास मार्गदर्शन करून सूचना दिल्याने पोलिसांनी अतिशय शिताफीने गोपनीय बातमीदारकडून सदर गुन्हा केलेल्या आरोपितांची माहिती काढून तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी निष्पन्न केले. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी महिला ह्या छत्रपती संभाजीनगर येथे असल्याचे माहिती मिळाल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक काशीनाथ महांडुळे, क्राईम ब्रँच संभाजीनगर यांनी ताब्यात घेऊन आम्हाला कळविले आहे. त्यावरून डीबी पथक अहमदपूर यांनी तेथे जाऊन सदर आरोपितांना ताब्यात घेतले. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी महिला देऊबाई टिपा शिंदे वय वर्ष पन्नास, मीरा दीपक शिंदे वय वर्ष बावीस, पूजा शंकर जाधव वय वर्ष वीस, सर्व राहणार मंगरुळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना असे यांचे कसून चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे सांगितल्याने त्यांना सदर गुन्ह्यात अटक करून त्यांना चोरी केलेले सहा तोळे सहा ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, रोख पंचवीसशे रुपये, तीन लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल पोलीस स्टेशन गेवराई हद्दीतून जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी माननीय पोलीस अधीक्षक साहेब सोमय मुंडे लातूर, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे लातूर, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर अहमदपूर पोलीस स्टेशनचे अहमदपूर येथील प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी मार्गदर्शन करून सूचना दिल्याने प्रशिक्ष प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल, पोलीस उपनिरीक्षक रवी बुरकुले, डीबी पथकातील आरदवाड, डबेटवाड, पुट्टेवाड, धुळगुंडे, कज्जेवाड, आंबिलवाड यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्हा उघड करण्याकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक काशीनाथ महांडोळे, क्राईम ब्रांच संभाजीनगर व पोलीस निरीक्षक बांगर, पोलीस स्टेशन गेवराई, जिल्हा बीड यांनी मदत केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक रवी बुरकुले हे करीत आहेत. असेच ताज्या आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.